बुलढाण्यात गणरायांचे मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात स्वागत करण्यात आले. रविकांत तुपकर यांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या हेल्पलाईन सेंटर समोर क्रांतिकारी राजा या गणरायाची स्थापना करण्यात आली. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करून सोयाबीन कापसाला योग्य भाव देण्याची बुद्धी या सरकारला सुचू दे, असे साकडं गणराया चरणी रविकांत तुपकर यांनी घातले आहे.
नाही, शेतकऱ्यांचा क्रांतिकारी राजा याचं आगमन आज बुलढाण्यातल्या आमच्या क्रांतिकारी हेल्पलाईनच्या सेंटरसमोर झालेलं आहे. चिखली रोडच्या परिसरातला आणि बुलढाण्यातला एक मोठा गणपती आज आम्ही या ठिकाणी बसवलेला आहे. गणपती गणराया म्हणजे हा विघ्नहर्ता असतो आणि आमचा शेतकऱ्यांचा राजा हा क्रांतिकारी राजा आहे, त्यामुळे या गणपतीचं नाव आम्ही क्रांतिकारी राजा दिलेलं आहे. हे विघ्नहर्त्या, शेतकऱ्यांवरचं संकट दूर होऊ दे, सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळण्याची सुबुद्धी सरकारला दे आणि कर्जमुक्ती करण्याची सुबुद्धीसुद्धा हे विघ्नहर्त्या या सरकारला दे, अशा पद्धतीची प्रार्थना आज आम्ही जमलेल्या शेकडो हजारो शेतकऱ्यांनी गणरायाच्या चरणी केली. 10 दिवस इथं माहोल असणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातला सगळा शेतकरी दर्शनासाठी इथं लोटणार आहे आणि दरवर्षी आम्ही खूप गंभीर असतो, संकटं फार मोठी आहेत, पण या संकटाचा सामना करण्याची शक्तीसुद्धा गणराया तू आम्हा शेतकऱ्यांना दे, अशा पद्धतीची प्रार्थना आज गणरायाच्या चरणी आम्ही केलेली आहे.